तर मित्रांनो, दुकान उघडलेलं आहे. मी आता दुकानात बसलो येऊन आणि आज छान वाटतंय, कारण मी आज जे ना आज मी कटिंग केली आहे आणि माझं तोंड पण खूप छान दिसतंय आज. नाही तर काल लय बेकार दिसत होतं. काल नाही का, काल सगळे तोंडाला केस फिसं, दाढी शेपमध्ये नव्हती. तर आता बसलोय चांगलं, आता थोडंसं फील चांगला येतोय. आणि नाहीतरी नाही का, ज्यावेळेस शेविंग फिविंग केली ना, कटिंग फिटिंग केली का, त्यावेळेस चांगला फील येतो. त्यामुळं तुम्ही टाईमवर कटिंग करीत जरा तळ्यावर. तर ठीक आहे, बघू आज काय होतं आहे. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर अजून सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब तर कराच, पण एक व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि एक बेल आयकन दाबा घंटी, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ बनवतो ना ते तुम्हाला भेटून जाते. आणि सपोर्ट राहू द्या मित्रांनो, एवढी मेहनत घेतोय, मेहनतीचं फळ मला भेटू द्या मित्रांनो. फक्त लाईक, तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त सबस्क्राईब करायचं जाऊन. तर ठीक आहे, बघू आज काय होतं आहे. व्हिडिओमध्ये राहा, आवडल्यावर नक्की सांगा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कोणता पाहिजे, कसला पाहिजे, कशा रिलेटेड पाहिजे. तुम्ही सांगत पण नाहीत, म्हणजे इंटरेस्ट कमी दाखवतात तुम्ही, तसं नका करू. तर सांगा कमेंट करून तुम्हाला कसला व्हिडिओ पाहिजे, कोणत्या प्रकारचा व्हिडिओ पाहिजे. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ आत्ताच अपलोड केला आहे, नक्की जाऊन बघा आपल्या चॅनलला खाली बघा, खाली पडलेला व्हिडिओ. तर तो व्हिडिओ मस्त झालेला आहे, तर नक्की जाऊन बघा ब्लॉग कालचा. तर बघू आज काय होतं. अय मांजरीचं पिल्लू, मांजरीचं पिल्लू आलं इकडे, अय रताळे इकडे म्हणा. तर ह्यो बबलू आणि ह्यो सत्या आहे.
मी दिसत नाही ना, दिसत नाही मी त्याला.
हाय दोस्तो.
अय यार मांजरीचं पिल्लू चाललं काय पण गेलं ते. तर बघूत काय होतंय मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये राहा. लाईक केलं तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अचानक ठरलं इकडं गोळेगावला जायचंय, तर बोधेगावला जायचं, सॉरी, तर बोधेगावला चाललोय मी. आता एक शूट करायचं आहे आपल्याला, तर तुम्हाला लवकरात लवकर ते कळन. मी पण मी आता सांगून जमणार नाही, ठीक आहे. तर मित्रांनो, मी आता सध्या आलोय बाजारामध्ये आणि इथं आता बाजार चालू आहे पलीकडं. तर आता इथं जे ना आपण एक रिॲक्शन व्हिडिओ शूट करणार आहेत, तर तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटेल. तर मित्रांनो, मी इथं आलो होतो बाजारामध्ये आणि आता एक शूट झाला इथं, तर ते तुम्हाला आपल्या नवीन चॅनलला बघायला भेटणार आहे. सगळा काळा काळा यायला लागला शूट. तर मित्रांनो, आत्ता शूट झाला आहे. तर मी आल्यानंतर तुम्हाला दाखवलं नाही, सांगितलं नाही मी बोधेगावात आलो आहे म्हणून, पण मी बराच वेळ झाल्यानंतर आलो आहे आणि शूट घेतला इथं बाजार आहे पलीकडे, बाजारात शूट घेतलेला आहे. तर शूट कंप्लीट झाला आहे, तर लवकरात लवकर आपल्या त्या चॅनलला पडणार पण आहे. तर हां, तर बघू आता निघणार आहेत गावाकडे परत मागं. तर चला. तर मित्रांनो, थोडेसे जे ना याला औषध घ्यायची होती, काय जे माहिती आहे का, गुरा म्हणजे याच्यावर जे फवारणीचे औषध घ्यायची होती, सॉरी, आणि फवारणीचे औषध इथून भेटतं. जेवढं आलो सध्या.
एका ड्रमला 50 ml.
तर आत्ता थोड्याच वेळात निघणार आहेत आम्ही परत घरी. जर कॅमेरा घेतलाय मित्रांनो आता आता औषध, तर आत्ताच जस्ट घेतलंय, तर निघालो होता.
तर मित्रांनो आता पेट्रोल टाकतो आपण एकदा. आता गाडीत थोडं पेट्रोल टाका, जशी मला भूक लागायची तशी गाडीला भूक लागायची. तर आता 1-1.5 लिटर टाकू. तर मित्रांनो मी आत्ताच आलोय घरी आणि मराचा काळा पडलोय. एवढा काळा मी पहिलेच पडलोय, तसा मी गोरा आहे पण मग काळा पडलोय, तर जास्तच झालोय काळा, पहिलाच काळा होतो. तर हां आत्ताच आलोय घरी. तर शूट झाला आहे, आता मला एडिटिंग करायला वेळ लागेल, तर आता एडिट करतो. मस्त झाला आहे व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही नक्की बघा. तर चला बघू आता इथून पुढे काय होतंय. तर मित्रांनो आता वाजलेले इथं 4:30 वाजत आले इथं आणि मी आत्ताच जस्ट व्हिडिओ एडिट केला आहे आणि अपलोड करायचा आहे आपलं उद्या सकाळी. तर व्हिडिओ असा खतरनाक झाला आहे मित्रांनो, एकदम टफचं कॉम्पिटिशन झालं आहे. आणि डेअरिंगला कधी पब्लिक रिॲक्शनचे व्हिडिओ बनवायला, तर मी डेअरिंग करून एवढा मेहनत करून व्हिडिओ बनवला आहे. तर तो व्हिडिओ नक्की जाऊन आपल्या चॅनलला बघा. तर इंस्टाग्रामला आपली स्टोरी ठेवणार आहे मी आणि आपल्या ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण आपलं कॅप्शनमध्ये त्याची लिंक आहे चॅनलच्या. तर तुम्हाला तर माहितीच आहे, Vaijinath bade gaming search करा किंवा Vaijinath bade सर्च केलं तरी कुठं ना कुठंतरी ते येऊन जाईल. तर गेमिंगचा आपल्या चॅनलचं गेमिंगचा टॅग काढून टाकून आपल्याला फक्त Vaijinath bade एवढंच ठेवायचं आहे आपल्याला. Vaijinath bade कॉमेडियन ठेवायचं आहे. तर चॅनलचं नाव एक म्हणजे फायनल ते नाव ठेवायचं आहे आपल्याला. तर 2-3 वेळा नाव चेंज केल्यामुळे तुम्हाला पण थोडंसं कन्फ्यूज झाले असतं, तुम्ही पण म्हणत असताना काय झालं. तर असा खतरनाक शूट झाला मित्रांनो आणि तुम्ही नक्की बघा. तर चॅनलला जाऊन बघा आणि स्टोरी ठेवणार आहे मी इंस्टाग्रामला. मित्रांनो मी पब्लिक रिॲक्शनचा व्हिडिओ शूट केला आहे तो. तर बाजार होता लय मोठा आणि कमीत कमी भरपूर लोक होते, जास्त लोक होते. ज्या बऱ्याच बऱ्याच लोकांमध्ये जाऊन शूट करणं सोपं नाही, तर तसे डेअरिंग करून मी शूट केला आहे आणि तुम्ही नक्की बघा मित्रांनो. तर बघू आज काय अजून काय होतं आहे. तर आता वाजले 3:30, 4 वाजत आले. तर अजून काय होतं आहे बघू. ब्लॉगच्या चॅनलला आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, कारण आपले व्हिडिओ डेली असतात, रोज व्हिडिओ असतात ब्लॉगिंगचे. तर हां, तर ठीक आहे, काय होतं बघू. तर मित्रांनो आता वाजले आहेत कंप्लीट 6 वाजले तर आणि आता सूर्य मावळलेला आहे. तर बघू शकता गावाकडे कसं झालं आहे आणि मागं झालं आहे खतरनाक भारी वातावरण झालं आहे. वातावरण बघायला तुम्ही वातावरण बघत अरे काय दुसरं काय बघणार आहे तुम्ही, वातावरण तरी बघा ना कमीत कमी गावाकडचं. तर बघा मित्रांनो, पहा असं वातावरण कुठे भेटतं का बघायला, पाहिलं का? तरी पण एक राहिलं, मी जे ना सूर्य मावळताना व्हिडिओ काढला नाही, ते सूर्य मावळताना जर व्हिडिओ काढला असतं तुम्ही अजून जास्त पाहिलं असतं. तर बघू काय होतं आहे. तर आता झालं सूर्य मावळायला आहे. तर थोड्याच वेळाने मी आता दुकानाकडे जातो एकदा आणि दुकानाकडे जाऊन जे आहे ना दुकान दुपारीच उघडलं मित्रांनो, उघडलं मित्रांनो मी. आणि महत्त्वाचं म्हणजे जे ना आज असा भारी शूट झाला एक आणि मी तो अपलोड केला आहे मित्रांनो आपल्या चॅनलला, तर नक्की बघा. प्रँक शूट झाला आहे, पब्लिक रिॲक्शन डेअरिंग लागली त्याला, डेअरिंग लागते त्याला आणि आपण आपली डेअरिंग वापरून शूट केला आहे. तर नक्की जाऊन बघा आपल्या चॅनलला आणि जाताना सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या चॅनलला करा सबस्क्राईब मित्रांनो. तर हां, तर बघू आता काय होतं इथून पुढं. 6 वाजले तर बघू 1-2 तासात काय होतं तुम्हाला दाखवतो मी अपडेट. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ स्किप न करता बघत जा आणि सपोर्ट करा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपला जो प्रँकचा व्हिडिओ आहे ना, तो खूप छान झाला आहे, तो नक्की जाऊन बघा. तर भेटूया मित्रांनो अशाच एका उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि छान प्रकारच्या गोष्टीमध्ये, जे की तुम्हाला आवडून असं बनवतोय मी काहीतरी. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि आवडल्यावर लाईक नक्की करा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आनंदात राहा तोपर्यंत, मजेत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.